नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया झणझणीत चमचमीत तोंडी लावणीचा पदार्थ. हा पहा, इथं आपण मिरच्या केलेल्या आहेत, मसाला मिरची बनवलेली आहे. आता ही मसाला मिरची कशा प्रकारे बनवली त्याचे साहित्य आणि कृती पाहूया. इथं 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहेत, मी स्वच्छ धुवून घेतल्या. सुरीच्या साह्याने कट दिलाय मिरचीला असा, हे पहा, आणि कट देऊन त्याच्यामधलं संपूर्ण बी आपण काढून घेतलेलं आहे. आता हे बी कशा प्रकारे काढून घेतलं तेही मी तुम्हाला दाखवते. सुरीच्या साह्याने छान असा वरती आपण पूर्ण मिरची चिरून घ्यायची आणि मिरची हे पहा, पूर्ण मिरची चिरून घेतली की अशा प्रकारे त्याचं बी काढून घ्यायचं आहे आपल्याला. या मिरच्यांना बी भरपूर असतं आणि हे जर बी आपण असंच ठेवलं आतमध्ये तर आपल्याला व्यवस्थित त्याला मसाला भरता येत नाही. म्हणून काय करायचं, पूर्ण सुरीच्या साह्याने कट द्यायचा आणि कट देऊन या मिरच्या पूर्ण बी काढून घ्यायच्या. हे पहा, फार छान चवीच्या ह्या मिरच्या होतात, करून पहा तुम्ही. तोंडी लावणीचा छान असा पदार्थ आहे हा. कधीतरी चटपटीत झणझणीत तोंडी लावणीसाठी काय खायचं असेल तर अशा प्रकारे मिरची करून पहा, अप्रतिम चवीची ही मिरची होते. हे पहा, आता अशा प्रकारे सगळ्या आपण बिया काढून घेतल्या. आता याची मसाल्याची तयारी करूया आपण. एक जाडबुडाची कढई घ्यायची आपल्याला आणि त्याच्यामध्ये 1 कपभर पीठ घ्यायचं आहे, बेसन पीठ. आणि हे बेसन पीठ छान खमंग आपल्याला भाजून घ्यायचं आहे. छान असा त्याचा सुवास सुटला की आपण मग भाजायचं बंद करायचं आहे. हे पहा, मंद गॅसवरती आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये हे छान असं भाजलं जातं पीठ. बरं, पीठ का भाजून घ्यायचं, कारण हे आपण जेव्हा आता मिरचीमध्ये भरणार हा मसाला पिठामध्ये, तर हे जेव्हा आपण भाजून घेतो तेव्हा हे हलकं होतं, पचायलाही हलकं जातं, कच्चं राहत नाही आणि मिरची चवीला छान लागते. व्यवस्थित असं हे खरपूस भाजून घेतल्यानंतर पचायला आपल्याला एकदम हलकं जातं हे पीठ आणि मिरची ही छान अशी खरपूस चवीला फार छान लागते ही. आणि हे पहा, अशा प्रकारे पीठ आपल्याला एक 3 ते 4 मिनिटासाठी भाजून घ्यायचं. मंद गॅसवरती भाजा. गॅस जर फास्ट ठेवला तर करपण्याचा संभव असतो, म्हणून काय करायचं आपल्याला गॅस मंद ठेवायचा आणि मंद गॅसवरती 3 ते 4 मिनटं छान असं खरपूस सुवास सुटेपर्यंत भाजून घ्यायचं.
फार छान चवीची ही मिरची होते, करून पहा तुम्ही. अगदी वेगळा असा तोंडी लावणीचा पदार्थ, अगदी वरण भाताबरोबर तोंडी लावणीसाठी फार छान मिरची लागते ही. आता हे पीठ आपण काढून घेऊया. भाजून झालेलं आहे आपलं पीठ, काढून घेतलं आपण. आणि या पिठामध्ये आपण आता मसाले मिक्स करायचे आहेत. त्याच्या आधी आपण काय करूया, या मिरचीला मीठ चोळून घ्यायचे आतल्या बाजूने. हे पहा, म्हणजे मिरची चवीला अळणी लागत नाही. हे पहा, आतल्या बाजूने आपण मीठ चोळून घेऊया. अगदी झटपट होणारा तोंडी लावणीचा हा पदार्थ आहे, छान चवीला लागतो. हे पहा, सगळ्या मिरच्यांना मीठ असं आतल्या बाजूने आपण लावून घेऊया. आता या पिठामध्ये मसाले घेऊया. धणे जिरे पावडर घ्यायची, गरम मसाला घ्यायचा अर्धा चमचा, अर्धा चमचा धणे जिरे पावडर घ्यायची, अर्धा चमचा आपल्याला चाट मसाला घ्यायचा, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घ्यायची, ही कलरची मिरची पावडर आहे, आणि आलं लसूण पेस्ट 1 चमचाभर घ्यायची. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं आपल्याला 1 चमचाभर तेल घ्यायचं आहे याच्यामध्ये. 1 चमचाभर मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूटही घेतलेला आहे याच्यामध्ये. हे पहा, शेंगदाण्याचा कूट ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घ्या, नाही घेतला तरीही ही मिरची चवीला छान लागते. एक अर्ध लिंबू आपल्याला पिळून घ्यायचं आणि 2 चमचे तेल घ्यायचं याच्यामध्ये. चाट मसाला थोडासा घ्या, चाट मसाल्याने याची चव फार छान वाढते आणि छान लागतीही ही मिरची चवीला. अर्ध लिंबू पिळून घेऊया. लिंबू नसेल तर तुम्ही इथं आमचूर पावडर घेतली तरीही छान असा आंबटसर चव येते आपल्या या मसाल्याला. आता हे सगळं पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. सगळे मसाले मिक्स करून घेऊया या पिठामध्ये. आणि हे मिरचीमध्ये आता भरून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं आपल्याला काय करायचं, हे पीठ कोरडं ठेवायचं नाही आहे. जर तुम्ही कोरडं पीठ मिरचीमध्ये भरलं तर तेलामध्ये पीठ पसरण्याचा संभव असतो. म्हणून काय करायचं, थोडंसं पाणी घ्यायचं या पिठामध्ये आणि हे पीठ ओलसर करायचं आहे आपल्याला. आणि पीठ चांगलं ओलसर करून मगच आपल्याला ह्या मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे. थोडंसं आता या पिठामध्ये पाणी घ्यायचं आहे. 1 चमचाभर हळद, अर्धा चमचा हिंग घेऊया. कलरसाठी आपण हळद घेतोय. व्यवस्थित पचावं म्हणजे पचायला हलकं जावं म्हणून अर्धा चमचा हिंग घ्यायचा. हे मिक्स करून घ्यायचं सगळं.
आणि आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, थोडंसं पाणी घ्यायचं आणि हे पीठ आपल्याला ओलसर करून घ्यायचं आणि ओलसर केलेलं पीठ आपण मिरचीमध्ये भरणार आहोत. हे पहा, छान चवीची ही मिरची होते. एकदा अशा पद्धतीने करून पहा तुम्ही. कोरडं पीठ जर तुम्ही मिरचीमध्ये भरलं तर तेलामध्ये हे पीठ पसरतं, मिरची एका बाजूला होते आणि पीठ एका बाजूला होतं. म्हणून काय करायचं, थोडं पाणी घालायचं आणि पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, घट्टसर असं करून घ्यायचं आणि मग त्याचं स्टफिंग आपल्याला मिरचीमध्ये भरायचं. दाखवते मी. हे पहा, अशा प्रकारे पीठ ओलं करून घ्यायचं आहे आपल्याला. जास्ती पातळ करायचं नाही, जास्ती घट्ट करायचं नाही, मीडियम हे पीठ करून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला या मिरचीमध्ये भरता येईल. हे पहा, दाखवते मी, तुम्ही पाहू शकत असाल कशा प्रकारे हे मी पीठ आपण करून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून असं घट्टसर त्याचं पीठ करून घेतले आपण. हे पहा, आणि असं ह्या मिरचीमध्ये छान असं स्टफिंग करायचं, त्याचं भरायची मिरची पिठाने. फार छान चवीची ही मिरची होते, करून पहा तुम्ही. आणि आता ह्या आपण जे बेसन पीठ आहे याच्यामध्ये जे मसाले घातले त्या मसाल्यामध्ये मुळे या मिरचीला छान अशी चव येते, चवदार मिरची होते ही. हे पहा, अशा छान अशी गच्च भरून घेऊया. पूर्णपणे छान असं गच्च हे पीठ आपल्याला मिरचीमध्ये भरून घ्यायचं आणि थोडीशी दोन्ही साईडने मिरची दाबून घ्यायची. ही पीठ भरल्यानंतर दोन्ही बाजूनी थोडीशी दाबून घ्यायची, म्हणजे तेलामध्ये पसरा हा हे पीठ आपण ओलं केल्यामुळे आता तेलामध्ये अजिबात सुद्धा पसरलं जात नाही, व्यवस्थित असं छान भाजलं जातं. हे पहा, आता सगळ्या मिरच्या आपण अशा प्रकारे भरून घेऊया. फार छान चवीची होते मिरची, करून पहा तुम्ही. अगदी भाजीला काही नसेल घरामध्ये तर तुम्ही या मिरचीबरोबरही भाकरी चपाती खाऊ शकता, इतकी सुंदर मिरची होते ही. पूर्ण हे कसं भरायचं ते मी दाखवते तुम्हाला. व्हिडिओ थोडासा मोठा होतोय पण व्यवस्थित मी दाखवते की हे पीठ आपल्याला कशा प्रकारे भरायचं आहे मिरचीमध्ये. हे पहा, आणि अशाच प्रकारे आपण आता सगळ्या मिरच्या भरून घेऊया. छान असं भरून घ्यायचं पीठ आणि दोन्ही साईडने मिरची अशी दाबून घ्यायची आपल्याला. सगळ्या मिरच्या अशाच प्रकारे आपण भरून घेतल्या. आता कढईमध्ये तेल घ्यायचं, एक पळीभर तेल घ्यायचं आणि तेलामध्ये ह्या शॅलो फ्राय करून घ्यायच्यात आपल्याला. हे पहा, कढईमध्ये छान असं तेल गरम करून घ्यायचं. दाखवते मी कशा प्रकारे आपण पीठ भरलेलं आहे.
एक पळीभर तेल घेतलं मी आणि आता या तेलामध्ये ह्या मिरच्या आता शॅलो फ्राय करायच्या आहेत आपल्याला. पिठाची बाजू खाली ठेवायची तेलावरती. पाहू शकत असाल तुम्ही कशा प्रकारे हे पहा, पिठाची बाजू तेलावरती ठेवायची आणि प्लेन बाजू वरती ठेवायची आपल्याला. गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे आणि स्लो गॅसवरती एका साईडने 2 ते 3 मिनिट आणि दुसऱ्या साईडने 2 ते 3 मिनिट अशी ही मिरची आपल्याला भाजून घ्यायची आहे. एकदमही मऊसर मिरची करायची नाही, साधारण कच्ची ठेवा आणि करपूनही देऊ नका. एक 2 ते 3 मिनिट जास्ती ठेवायचंच नाही आपल्याला. 3 मिनिटासाठी ही मिरची ठेवायची आणि ती 2-3 मिनिटांनी पलटी करायची मिरची ही आपल्याला. पीठ आपण ऑलरेडी भाजून घेतलेलं आहे बेसन पीठ, त्याच्यामुळे इथं शिजवायचा काहीच प्रश्न येत नाही आपल्याला. फक्त तेलामध्ये थोडीशी शॅलो फ्राय करून घ्यायची मिरची ही. एक मंद गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायच्यात या मिरच्या. 3 मिनिट झालेले आहेत. अगदी 2-3 मिनिटासाठी तुम्ही अगदी गॅसजवळ उभे राहिलात तर एक 2 ते 3 मिनिटासाठीच ही मिरची एका साईडने भाजा आणि दुसऱ्या साईडने 2 ते 3 मिनिटं भाजायची. 5 मिनिटामध्ये ही मिरची छान अशी तेलामध्ये भाजून होते, वेळ लागत नाही. दिसत असेल तुम्हाला हे पहा, एक मिरची मी पलटी करून घेतली. हात वगैरे लावू नका, असा चिमटा असेल तर चिमट्याच्या साह्याने मिरची पलटी करून घ्या. म्हणजे कसं दोन्ही बाजूनी व्यवस्थित मिरची भाजली जाते आणि चवीलाही छान लागते. हे पहा, चिमटा असेल तर चिमट्याच्या साह्याने पटापट ह्या मिरच्या हे पहा पलटी होतात. एका बाजूने आपली पिठाची बाजू आपली भाजून झालेली आहे. आता दुसरी बाजू आपण भाजून घेऊया. अगदी कंप्लीट 5 मिनिटामध्ये या मिरच्या छान भाजल्या गेलेल्या आहेत आपल्या. आता काढून घेऊया प्लेटमध्ये. मंद गॅसवरती हे पहा, थोड्याशा पुढं मागं करायच्या तेलामध्ये. करून पहा, हा तोंडी लावणीचा पदार्थ फार छान चवीचा होतो. पावसाळ्याचे दिवस आहेत, भाजीला जर काही नाही मिळालं तर अगदी भाकरी चपातीबरोबर या मिरचीचा तुम्ही स्वाद घेऊ शकता. आता ही मिरची आपण काढून घेऊया. झालेली आहे, गॅस बंद केलाय मी आणि प्लेटमध्ये काढायची आहे. अगदी वरण भात जरी केलात तुम्ही, वरण भाताबरोबर अप्रतिम चवीची ही मिरची लागते. मसाले भाताबरोबरही याची चव फार छान लागते. पाहू शकत असाल तुम्ही किती छान मिरची दिसायला जेवढी छान दिसते तेवढी चवीलाही ही फार छान अप्रतिम लागते.
काढून घेऊया आपण ह्या मिरच्या. आणि अशा प्रकारे आपली मसाला मिरची तयार आहे. पीठ भरून आपण मसाला मिरची आज केलेली आहे. इथं थोडीशी कोथिंबीर, थोडं लिंबू घेतलं आहे आणि छान असं लिंबू वरच्या साईडने पिळून ही मिरची तोंडी लावणीसाठी तयार आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.